मुळ्या बघ, ह्यांना नवीन रोप तयार झालं. हे बघ, पानालाच नवीन रोप. त्या त्याच्या मुळ्या आहेत. बघ किती छान आहे ना. आणि किती मुळा आहे. हम्म. किती पण आहे. इथनं पाणी येईल बघ इथनं आता.
शाल्वराज, बी पासून प्रजनन आहे का?
हो.
दाखव बी पासून कसं आलंय ते. त्याची मुळं कुठे दाखव रे मूळ. हां, ते कसं फुटलंय बघू दे, दाखव बरं सगळ्यांना बघू दे. हां, बरोबर आहे. कशाची आहे ही बी?
आंब्याची.
आंब्याची का? बर बर, छान छान. समजलं का तुला बी पासून प्रजनन?
हो. हो.
तू दाखव बरं विश्वराज, पानफुटी आहे काही?
हो.
त्याच्यामुळे पानाला मुळे फुटलेत बघू, जवळून दाखव जरा, बघू दे. हां, आणि पानालाच नवीन रोप फुटले आहे ना. पानफुटी, पानाद्वारे प्रजनन. तुमच्या पशल्या पानाला मुळ्या फुटलेत का? दाखव काव्य जरा. हां, बरोबर आहे, बरोबर आहे. छान छान छान.